नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Nandini Creations, तुमच्या स्टाईलचं डेस्टिनेशन. तर चला तर मग आज तुमच्यासाठी मी एक मोस्ट मोस्ट व्हायरल झालेली आणि ट्रेंडिंग अशी साडी घेऊन आलेली आहे. तर त्या साडीची प्राईस, ती साडी बुकिंग कशी करायची, कोणत्या साईटवर जाते याची सगळी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवट स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मी आज तुम्हाला पूर्ण आपल्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घातलेली अशी तक्षशिला पैठनी दाखवणार आहे आणि ती तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि भरपूर ऑफरमध्ये साडी आहे, एकदम स्वस्त आणि मस्त अशा प्राईसमध्ये लावलेली आहे ही साडी. तर ह्याच्यामधले तुम्हाला कलर दाखवते, तक्षशिला पैठणीचे कलर बघून घ्या आणि जर बुकिंग करायचं तर ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि माझ्या बुकिंग नंबरवरती पटापट पटापट व्हॉट्सअपला मेसेज करा, इन्स्टाला DM करा आणि माझ्या इन्स्टा IDला फॉलो पण करा. चला तर मग ह्यातले मी कलर दाखवते. तर हा मी पहिला कलर घेऊन आले तुमच्यासाठी, आंबा विथ केशरी कलर आहे, टू टोनचा कलर आहे, एकदम फ्रेश असा कलर आहे, बघून घ्या. याचे काठ पण बघून घ्या. हा आहे केशरी colour, Rama green colour, wine colour, हा फिरता टोन आहे, टू टोन मध्येच आहे, अंजिरी विथ ग्रीन कलर आणि तुमच्या सगळ्यांचा सगळ्यांचा आवडता चॉकलेटी कलर आणि हा आहे नेव्ही ब्ल्यू कलर, जो तुमचा सगळ्यांना सगळ्यांना आवडतो. हा कलर सगळ्यात जास्त ऑर्डर झालेला आहे आणि ग्रुपमध्येही बायकांनी घेतलेला आहे. तर हा कलर बघा आता कसा वाटतोय, नेव्ही ब्ल्यू कलर. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जर क्वांटिटी पाहिजे असेल ह्यातल्या कुठल्याही कलरमध्ये तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि मला शेअर करा. तर यात तुम्हाला किती पण पीस अवेलेबल आहेत माझ्याकडं आणि ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे माझ्याकडं. आणि आत्ता मी तुम्हाला ह्याच्यातली फक्त एकच साडी उघडून दाखवणार आहे, ती बघा कशी दिसते, तुम्हाला दाखवते. बघा कसला सुंदर सुंदर असा आणि एकदम फ्रेश असा कलर आहे. मी अंगावर टाकून बघते बघा आणि पटापट स्क्रीनशॉट घ्या साडीचा. आणि किती पीस पाहिजे तेवढे अवेलेबल आहेत, त्याची काहीच काळजी करू नका. आणि फ्री शिपिंग असणार आहे, त्यामुळे भरपूर पीस मागवा तुमच्या ग्रुपमध्ये, मैत्रिणीच्या ग्रुपमध्ये. तर आता मी तुम्हाला ह्या तक्षशिलेमधला एक पीस ओपन करून दाखवते आणि तो कलर आहे नेव्ही ब्ल्यू, तो मी दाखवते. हे बघा, हा असणार आहे त्याचा ब्लाऊज पीस 1 मीटरचा आणि हा जरीचं पूर्णपणे काठ असणार आहे ब्लाऊज पीसला सुद्धा आणि कोयरीची डिझाईन आहे आतमध्ये. हा असणार आहे नेस्तापणा. साडी लेंथला पण एक नंबर आहे आणि ऑल ओव्हर साडी बुट्टी असणार आहे आणि पूर्ण साडीला असा काठ असणार आहे. बघा कॉपरमध्ये फिनिशिंग बघा साडीची कशी आहे.
साडीची जशी प्राइस आहे ना तशीच क्वालिटी पण देणार आहे मी तुम्हाला. लेंथला पण साडी भरपूर मोठी आहे, हाईटला पण खूप छान आहे. आणि हा असणार आहे आपला पल्लू. साडीचा पदर बघा कसा वाटतोय आणि अंगाला एकदम आहे ना चापून चोपून बसणारी साडी आहे ही. हे बघा कशी वाटते साडी, एकदम चापून चोपून बसते अंगाला. मी स्वतः वेअर केली साडी, एक व्हिडिओ पण टाकलेला आहे मी. मला वाटते चॉकलेटी कलरची साडी वेअर केली होती, यूट्यूबला तो व्हिडिओ आहे आपला, तो बघा जाऊन, मी त्याची लिंक पण देते तुम्हाला. आणि हे बघा साडी कशी, खूप सुंदर साडी आहे, चोपून बसते आणि लांब लांब साडी आहे आणि हाईटला पण खूप छान आहे. त्यामुळं पटापट पटापट ह्या साडीचे स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. आणि साडी बुक करण्यासाठी ह्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या नंबरला तुम्हाला तो स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. त्यावेळेस मी तुम्हाला डन मेसेज करणारच आहे आणि तुम्हाला All India Free shipping असणार आहे ही साडी, तुम्हाला घरपोच मिळून जाईल ही साडी. बघा विश्वासाने साडी घ्या, जशी प्राईस आहे तशी क्वालिटी पण देणार आहे तुम्हाला मी. बघा मैत्रिणींनो, पटापट पटापट बुक करा. साडी बघा किती सुंदर आहे, साडीची कापड बघा, साडीचं शाईन बघा आणि ऑल ओव्हर अशा बुट्टी असणार आहे साडीची. ब्लाऊज पीसची डिझाईन बघा किती सुंदर आहे. सगळे पीस असेच असणार आहेत आपले. तुम्हाला किती पीस बुक करायचे तेवढे करा आणि मला पटकन मेसेज करा माझ्या व्हॉट्सअपला. तर सुंदर अशा तक्षशिला पैठणीची प्राईज असणार आहे, फक्त हे ऑफरमध्ये प्राईज असणार आहे, थोड्या दिवसासाठीच ऑफर असणार आहे आपल्याकडं. तर पटापट पटापट बुकिंग करा मैत्रिणींनो. आता मी तुम्हाला या साडीची प्राईस सांगणार आहे. एवढी सुंदर सुंदर अशी साडी आहे, सॉफ्ट आहे, एकदम एकदम सॉफ्ट साडी आहे. बघा घडी पण एकदम छोटी येते आणि काठही खूप सुंदर आहे त्याचे. तर ह्या साडीची प्राईस जाणार आहे फक्त आणि फक्त 759, 759 रुपये, फक्त 759 रुपये, All India free shipping. तर पटापट पटापट बुकिंग करा आणि माझ्या व्हॉट्सअपला तुमचं ते स्क्रीनशॉट घेऊन शेअर करा. तिथं तुम्हाला पेमेंट डिटेल्स कशी येणार आहे तुमच्याकडे साडी हे सगळी माहिती मिळून जाईल. तर पटापट बुकिंग करा आणि माझ्या इन्स्टाच्या पेजला DM केला तरी चालेल, यूट्यूबच्या पेजला DM केला, मेसेज केला तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला साडी पाहिजे असेल ती पटकन मिळून जाईल. तर पटापट बुक करा मैत्रिणींनो. मोस्ट डिमांडिंग कलर हे तुमच्या वॉर्डरोबमध्ये ही साडी एक असायलाच पाहिजे.
बघा किती सुंदर साडी आहे. तर समजलं बुकिंग कसं करायचं. माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती जावा किंवा माझ्या इन्स्टाचं पेज दिलेलं आहे, यूट्यूबचं अकाउंट आहे, तिथे जाऊन मला मेसेज करा, DM करा, ते तुम्हाला लिंक मिळून जाईल त्या साडीची. आणि तुम्हाला जी साडी पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि मला शेअर करायचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला पेमेंट डिटेल्स वगैरे सगळं सांगणार आहे तिथं मेसेज करून. चला तर मैत्रिणींनो, पटापट पटापट साडी बुकिंग करा आणि मला DM करा, मेसेज करा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र मात्र विसरू नका. आणि माझ्या इन्स्टाच्या पेजलाही फॉलो करा. ही साडी आपल्याला फेसबुकवर पण असणार आहे, तिन्ही अकाउंटवरती आपल्या साड्या असणार आहेत. तर पटापट मेसेज करा आणि ही मोस्ट व्हायरल झालेली साडी तुमच्या कपाटात घेऊन जावा. चला तर मग धन्यवाद. Nandini Creations, तुमच्या स्टाईलचं डेस्टिनेशन.